नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुमसर तालुक्यातील वांगी मांडवी घाटावर वाळू तस्करांचा धुमाकूळ. वांगी आणि मांडवी गावालगत वैनगंगा नदीपात्र असून हे दोन घाट वाळू तस्करांना वरदान ठरत आहे. या दोन गटावरून रात्रंदिवसा ट्रॅक्टरच्या सहाय्यानं अवैध वाळूचा उपसा सुरू असतो आणि हे वाहतूक वन विभागाच्या गटामधून तसेच महसूल विभाग तुमसर व पोलीस स्टेशन सिहोरा यांच्या हद्दीमधून होत असते. मात्र हे तीनही विभाग या वाळू तस्करीकडे दुर्लक्ष करण्याचं काम करत असतात. या वैनगंगेच्या नदीपात्रातून होणाऱ्या तस्करीत वन विभाग, महसूल व पोलीस या विभागाची साठगाठ असल्याचा संशय जनतेद्वारे व्यक्त करण्यात येत आहे. या तिन्ही विभागाला पूर्ण माहिती असून सुद्धा गुन्हा दाखल केला जात नाही. उलट याकडे डोळे झाक केले जात आहे. त्यामुळे या भागात वाळू तस्करी फोफावली आहे. लाखो रुपयांचे गौण खनिज सर्रास चोरी होत असताना प्रशासन मात्र मूग गिळून गप्प आहे, हे उल्लेखनीय. Garja Maharashtra twenty four news करिता संदीप पडारे, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.